नमस्कार, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज आहे, कारण पीक विमा हा आता शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. कापूस आणि सोयाबीन याचा जो तुमचा पीक विमा होता 1 रुपया देऊन भरलेला, तो पीक विमा आता कालपासून शेतकऱ्यांच्या अकाउंटला जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि ही प्रोसेस पुढील 7-8 दिवस चालणार आहे. आता कोण्या जिल्ह्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे ते आपण पाहू. बाकी तुमचा जिल्हा तुमच्या जर अकाउंटला अजून जमा झालेलं नसेल तर 2-3 दिवसात ते जमा होऊ शकतं. तर इथे तुम्ही पाहू शकता, बुलढाणा पीक विमा आला आज. बघा, ही एका व्यक्तीची कमेंट आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये आलेला आहे. त्यांना किती आला पहा, हेक्टरी 20,000 रुपये त्यांना पीक विमा आलेला आहे. किती? हेक्टरी 20,000 रुपये बुलढाण्यातील शेतकऱ्याच्या अकाउंटला जमा झालेले आहेत. त्यानंतर पुढचे शेतकरीसुद्धा बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर या तालुक्याचे आहेत. त्यांचं म्हणणं आहे की 2 हेक्टरला 10,000 रुपये मिळाले आहेत त्यांना, फक्त 2 हेक्टरला 10,000 रुपये. किती म्हणजे हेक्टरी 5,000 रुपये यांच्या अकाउंटला जमा झालेले आहेत. तुमच्या अकाउंटला किती जमा होत आहेत तुम्ही कमेंट करून खाली सांगा, म्हणजे महाराष्ट्रातील इतर शेतकऱ्यांनासुद्धा समजेल. तसेच तुम्ही कोण्या जिल्ह्यातून आहात ते पण कमेंटमध्ये सांगा आणि हेक्टरी तुम्हाला किती मिळत आहे हे पण सांगा, म्हणजे इतर शेतकऱ्यांना समजू शकेल की त्यांना किती येत आहे. तर अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.